बुलढाण्यातील JalgaonJamod नांदुरा मार्गावर येरळी पुलाजवळ भीषण अपघात झाला. भरधाव कारचे टायर फुटल्याने कारने विरुद्ध दिशेने जाणाऱ्या दुचाकीला धडक दिली. यात वडिलांचा मृत्यू झाला तर मुलगा गंभीर जखमी आहे. बुलढाण्यातील JalgaonJamod नांदुरा मार्गावर येरळी पुलाजवळ रविवारी सकाळी भीषण अपघात घडला. भरधाव वेगात जाणाऱ्या कारचे अचानक टायर फुटल्याने चालकाचे नियंत्रण सुटले. नियंत्रण सुटलेली कार दुभाजकावरून थेट विरुद्ध दिशेने आली आणि दुचाकीवर जोरदार धडकली. या अपघातात तिवडी येथील राजू घाईट आणि त्यांचा मुलगा मंगेश घाईट हे दुचाकीवरून जात होते. या धडकेत राजू घाईट गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ दवाखान्यात नेण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा मुलगा मंगेश गंभीर जखमी असून त्याला खामगावहून पुढील उपचारासाठी अकोला येथे हलवण्यात आले आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे याच ठिकाणी तीन दिवसांपूर्वी एका मालवाहक वाहनाने दुचाकीला धडक दिली होती आणि त्यात एकाचा जागीच मृत्यू झाला होता. वारंवार घडणाऱ्या अपघातामुळे या मार्गावरील सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे.